ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. <clears throat> मंडळी, आज विषय घेतला आहे की दान, अन्नदान. हा खूप मंडळींना प्रश्न पडतो की अन्नदान का करावे, कारण बऱ्याच जणाला त्याचं महत्त्व माहीत नाही, बऱ्याच मंडळींना. मग कुणाला म्हटलं ना तुम्ही अन्नदान करावं, आपल्या घरी चार लोक जेवू घालावे अथवा मंदिरात कुठेतरी आपण अन्नदानासाठी दान धर्म करावा असं म्हटलं ना, नाही आम्ही करतोच ना, खूप मोठं करतो, दोन दोन हजाराचं आम्ही अन्नदान करतो. त्यांच्याकडून उत्तर असं येतं. हो, त्यांचं बी म्हणणं बरोबर आहे, करतात ना. समजा तुम्ही मंडळी लग्न आहे, हा लग्न कार्य आहे तुमचं. पूर्वीचं कसं होतं, पूर्वी जुन्या काळामध्ये लग्न कार्यामध्ये अथवा कुठलाही घरचा कार्यक्रम असाल तर तिथे अन्नदान केले जायचं. ती पद्धत वेगळी होती. आल म्हणजे आजकालची जी पद्धत आहे ती थोडीशी वेगळी आहे, थोडीशी म्हणजे बऱ्यापैकी वेगळी आहे. पूर्वी कसं होतं, लग्नाची समजा मर्यादा आहे, लग्न कसं असायचं, मर्यादित असायचं लोकांचं, आणि असे काही मोठे मोठे मान सन्मान वगैरे असले काही प्रकार नव्हते. मंत्री संत्री तंत्री वंत्री वाजंत्री असे काही जास्त प्रकार. कारण काय होतं, आपण आपल्या लग्न कार्यामध्ये मी किती लग्न जोमानं केलंय आणि लोकांनी मंत्री येणार आहे, अगर कोणती तरी प्रतिष्ठित व्यक्ती येणार आहे म्हणून लोकांनी आपल्या कार्याला यावं, हा एक त्यामागचा उद्देश असतो. नाही का हो, त्याच्या अमुक अमुक लग्नाच्या वेळेस अमुक अमुक मंत्री आलते, तमुक तमुक मंत्री आले, अगर तमुक तमुक अधिकारी आलते, असं म्हणावं आणि लग्न फार मोठं केलं लग्न फार मोठं केलं त्यानं आपल्याला काही आशीर्वाद भेटत नाही. पूर्वी तसं नव्हतं ना. लग्न समजा झालं, लग्न झालं की जेवणाची व्यवस्था आपले साधं सिंपल होतं, एवढं काही भरगच्च असं काही पदार्थ नसायचे त्या काळात. आता खूप पदार्थ आहेत. हं? पहिलं पूर्वी कसं असायचं, भात शिरा, भात शिरा आणि कढी हे एवढेच आयटम असायचे. आणि ते कसं असायचं, समजा वधूवरांचं लग्न समजा अशी अक्षदा वगैरे टाकले की जेवायला बसलं की ती काय असतं की त्यांना आशीर्वाद द्यायचे. एक आशीर्वाद होता. लग्न कार्याला आपल्या बोलवणं म्हणजे काय की थोरा मोठ्यांचे आशीर्वाद असावे. हं? आजकाल पाहिलं का तुम्ही, हं? मंत्री आला अगर संत्री आला त्याच्याच नादात हे सगळे ती वरबाप वधूचा बाप सगळं ते तिकडंच गुंततात त्याचे त्याचा इंतजाम करण्यात. हा? आणि ती त्याचा हो हो <clears throat> ऐट त्याची ऐट बघून हं? ही नवरा नवरी इकडंच राहते, <laughs> नवरा नवरीकडे बघतो, नवरी नवऱ्याकडे बघत राहते, यांच्या गप्पा चाललेल्या आहेत. आणि यांना आशीर्वाद द्यायला कुणाला वेळ आहे इथं? हा, करवली तिचा तिचा ताल हानती. हा, एखादं पोरग बघत आहे इकडून तिकडं बघत, काशे बघत तिकडं बघत, ती पोरग तिकडून बघत, तिच्या तिचा त्याचा ताल वेगळाच असतो. करवलीचे ही करवला आता तर शक्यतो नाहीत बी करवली करवला काही जास्त, पण ती त्यांच्या त्यांच्या जोमात, नवरा नवरी त्यांच्या जोमात, इतर आहे त्यांच्या त्यांच्या जोमात. प्रत्येक आहे की ती आता काय आटम केलाय खाण्याच्या पद्धतीच्या ह्याच्यात काही जण असतात. इथं लग्नाचं काय होईल आशीर्वाद द्यायचं हे गेलं उडत तिकडंच. आणि आज लग्न करताना मंडप फार मोठे मोठे टाकतात. हम्म अक्षदा टाकणं म्हणजे अक्षदा टाकणं, त्यांच्या डोक्यावर अक्षदा पडणे म्हणत नाहीत का, त्यांच्या डोक्यावर अक्षदा टाकायच्या. अक्षदा टाकणे म्हणजेच आशीर्वाद देणे. हम्म त्यांचं वैवाहिक जीवन सुखकर व्हावं हम्म यासाठी आशीर्वाद असतो. आता त्यांचा आशीर्वादच पोहोचत नाही तिथपर्यंत, काय तांदूळ तिथपर्यंत पोहोचत नाहीत, कारण लांबचे लांब मंडप असतात खूप दूरवर पसरलेले, लय झालं पाच फूट जातं तिथं अक्षदा. आणि काही काही जण त्यात खडे पण मिसळतात. मुलं तर बघता बऱ्याच वेळेस मुलं खडे टाकतात, खडे मारतात असे. हा, तुम्हाला पण तो अनुभव आला असेल. हं? कुठलं करतं कुठं काढतात काही नाही असं. म्हणजे हा लेग म्हणजे लग्नाचा विषय राहतो दूर, त्यांचा आशीर्वाद द्यायचा विषय राहतो दूर, आणि भलताच कार्यक्रम असतात. त्याच्यामुळं होतं काय, त्यांना आशीर्वाद तर भेटतच नाही, पण दुसरेच कार्यक्रम होत राहतात तिथे. मेन कार्यक्रम काय आहे हे विसरून जातो आपण.
मोजक्या लोकांमध्ये आपण लग्न लावलं तर त्यांचे जवळपास आशीर्वाद तरी भेटतील, तांदूळ त्यांच्या डोक्यावर पडतील, आशीर्वाद भेटतील. आणि असे लोक निवडायला पाहिजे की जेणेकरून त्या नवरा नवरीला खरंच आशीर्वाद देणारे असावेत. त्या नवरा नवरीची समजा चुका काढण्यात, नवरी अशीच दिसती, नवरीने असंच केलंय, पूर्वी असेच तिचे घोटाळे होते, इथपर्यंत जातात लोक. पोरग असंच करतंय, पोरानं तरी काय केलंय, कोणता दिवा लावलाय, काही काही चालतंय, यांच्या गप्पा चालतात, बायात गप्पा, पुरुषामध्ये गप्पा चालतात, आणि लग्न लावायला आलेले असतात. आणि कसला आशीर्वाद द्यायचा इथे? पटकन जेवायचं काहीतरी, पुन्हा त्या जेवणामध्ये चुका काढतात. कोणतं भाजी अशीच होती, भाजीला तेलच जास्त झालं, मसाला जास्त झाला, पुऱ्या कच्च्याच होत्या, निबरच होत्या, करपलेल्याच होत्या, काय ते नुकती काय कच्चीच का काढली, चालूच असतं. गपचीप खाणार नाहीत, आशीर्वाद द्यायचं लांबच राहिलं. अशा प्रकारे ही आपण म्हणतो अन्नदान केलं, मी लग्नामध्ये खूप अन्नदान केलं, हे कसलं केलं अन्नदान? आपण याच्यात बी करतो, आपण अन्नदान कशात करतो? घराची वास्तू शांती असताना करतो. वास्तू शांतीच्या वेळेस बी हाच प्रोग्राम होतो. आपण मोठ्या मोठ्या लोकांना बोलवतो आणि ती मोठे लोक आपल्या वास्तूमध्ये चुका काढतात बसल्या बसल्या. हे असं बसायला पाहिजे. तो तुम्ही इकडले जे आहे ना, ही संडास बाथरूम जे आहे ना, ते या दिशेला पाहिजे होते, ही चुकीची दिशा झाली. किचन इकडे पाहिजे होतं, किचन जरा थोडं लहानच झालंय, किचन वाटा असाच झालाय, बेडरूम जरा थोडी उंचच झाली, बेडरूम खालीच झाली, फरशीचं डिझाईन असं असायला पाहिजे होतं, हे असे इथं ठिकाणी असं लावायला पाहिजे होतं. ही बॉर्डर आहे ना, ही कलरची बॉर्डर अशी घ्यायला पाहिजे होते तुम्ही. ही कलर जरा थोडासा असा वाटला बघा. ही वास्तुशांतीला आलेले मोठे लोक हे असं आपल्याला मार्गदर्शन करतात. आणि वास्तुशांती, घराची शांती हा विषय राहतो का नाही बाजूला? शांती म्हणजे आपण अन्नदान करून तृप्त करायचं असतं आणि त्यांनी आशीर्वाद द्यायचं असतं. वास्तू वास्तूमध्ये राहणारे व्यक्ती आहेत त्यांना आशीर्वाद द्यायचा असतं, तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहा. हे देतात का कुणी कधी? नाही, अजिबात नाही. कारण त्यांना आशीर्वादाचं महत्त्वच माहीत नाही. आशीर्वादामुळे सर्व काही मिळतं, लक्षात घ्या. आशीर्वाद असावेत म्हणून अन्न शांती तिथं म्हणजे वास्तुशांतीच्या वेळेस अन्नाची शांती करून तिथं द्यायचं असतं, जीव घालायचे असतात. आपण भलतेच लोकांना बोलवतो, भलत्याच लोकांना.
मी असा बंगला बांधलाय म्हणून. त्यावेळेस आपलं शांती व्हायच्या ऐवजी अशांती होऊन जाते. आपल्या मनात दुखदुख होते, याला असं असायला पाहिजे होतं, हे खरंच चुकलंय आपलं, झालं. जे आहे त्याच्यात समाधान मानत नाहीत आपण. <clears throat> दरवाजाचं तोंड तिकडे पाहिजे तर इकडे झालं, झालं आपल्या डोक्यात खुळम घातलं. पण वास्तुशांतीच्या वेळेस सुद्धा आपण लोकांना बोलवायला पाहिजे की नेम असा असतो खरा की ज्यानं वास्तूसाठी घाम गाळलाय, कुणी गाळलाय, कामगार लोक असतात. त्यात बिगारी कामगारापासून गवंडी, सुतार काम करणारे, फर्निचरचे काम करणारे मधले, लाईट फिटिंगवाले, कलर देणारे, जे काय काय तुम्हाला तुमच्या वास्तूसाठी ज्याने ज्याने तिथं काम केलं आहे, ज्याने ज्याने घाम गाळला आहे, तिथं ज्याने श्रम केला आहे, अशा लोकांना सन्मानाने बोलवायला पाहिजे. सन्मानाने बोलवायला पाहिजे, त्यांचा आदर सत्कार करायला पाहिजे, त्यांना <clears throat> वस्त्रदान वगैरे द्यायला पाहिजे जमलं तर, आणि अन्नदान तर करतोच आहोत आपण. हे करत नाहीत आपण, भलतेच लोकांना बोलवतो आपण. इथं शांती होत नाही, सगळी अशांती होऊन जाते. वाढदिवसाच्या बाबतीत तेच होतं. आता ही अशाच गोष्टीचं वेगवेगळे वेगवेगळे वेगळे, हिनं साडी कसलीच घातली, हिचं मेकअपच डार्क झालं होतं, हिची ओटाची लाली जरा जरा डार्क दिसत होती, लयच मेकअप झालं बघा डार्क, काय दिसत होती माय, चाल. हे असली नावं ठेवायचं. ह्या बाळाला आशीर्वाद, वाढदिवस म्हणजे बाळा बाळाचा वाढदिवस, बाळाला आशीर्वाद द्यायचं का नाही ही तर त्याच्या डोक्यात बी नसतं. पुटकर काहीतरी गिफ्ट आणलं देतात आणि फोटो कसा निघतोय, चांगला निघतोय काय, पदर सगळा असा करून, म्हणजे वे फक्त देताना फोटो आपला चांगला निघला पाहिजे. इकडे लक्ष आहे, आशीर्वाद कुठे गेला, गेला खड्ड्यात. आपण कशासाठी गेलो आहोत की बाळाला आशीर्वाद देण्यासाठी. बाळाला दीर्घ आयुष्य लाभावं, त्याला आरोग्य लाभावं, यासाठी आपण वाढदिवसाला गेलो आहोत तिथं. हे असे विचित्र लोक आपण बोलवतो. आमच्या बाळाचा वाढदिवस आहे, मग काहीतरी चावमेव करतो तिथं. आणि मेणबत्त्या, आता मेणबत्त्याचं बी काय होतं, मेणबत्त्या <clears throat> त्या बाळाकडून फुकायला लावतात. आता हे आपल्या संस्कृतीमध्ये बसत नाही. काय मेणबत्ती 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 कशाशी बनवलेली असते? ते चरबीचं असतं, ते चरबी असते त्याच्यामध्ये. बरं ठीक आहे, चरबी का असना ते पेटवलेले असते. आपण म्हणतो वंशाचा दिवा, वंशाचा दिवा आपल्या आपल्यानंतर चालणारा दिवा, आणि तोच दिवा त्या वंशाच्या दिवा देवाला दिवा विझवितो, त्याला फुकायला लावतो असं करून. झालं. कसं वंशाचा दिवा तिथं थांबवायचा आहे का, हे पण लक्षात येत नाही आपल्या. हे दिवा विजव म्हणजे मेणबत्ती विझवणं म्हणजे काय, मला तर काही कळत नाही. कुणाला माहीत असेल तर सांगा बाबा. पेटू द्या ना, नाहीतर मग एकतर <coughs> आपल्या दिवा तुपाचा दिवा करावा, ताटामध्ये घेऊन त्यानं ववाळावं ना, बाळाला ववाळावं, तिथं दिवा ठेवायला पाहिजे. वंशाचा दिवा आहे ना आपल्या. पुन्हा अजून त्याच्यामध्ये एक पद्धत आहे, ते दान खाणं पिणं तर वेगळंच राहिलं, पण आता थोबाड्या रंगवायची एक पद्धत तयार झाली बघा. ते केक घेतात आणि गोळशीतात एकामेकाला, इकडे गालाला लावतात, तोंडाला लावतात. काय हे अन्न आहे ना, हे अन्नाचं अशी नासाडी करायची का? आपण किती चुकतो बरं. तुम्हाला राग येईल माझा बोलण्याचा. हे काय, कशामुळे वाटोळं करायचं असं? म्हणजे त्याचा त्या बाईचा मेकअप खराब करायचा विचार आहे का, बाळाचा मेकअप करायचा विचार आहे काय? गालाला लावायचे, फोटो काढायचे, हे कुठेतरी थांबायला पाहिजे ना. आपण बाळाच्या म्हणजे भविष्यासाठी त्याचं पुढे चांगलं व्हावं यासाठी आलो आहोत, आशीर्वाद देण्यासाठी आलो आहोत. हे भलतंच काय करून बसतो आपण इथे? तिथं बी आपण चिवडा काही करतो वगैरे देतात, पुन्हा तिखट झाला, आंबट झाला, हे चाललंच आहे. हे अशा दान म्हणता येत नाही. अगर आपण काहीतरी केलं हे असं म्हणता येत नाही, तसा आशीर्वाद नाही भेटत. हं? अशा वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये आपण असं पाहतो आजकाल. पण खरं दान धर्म कुठे असतो? जिथं का मंदिर आहे, हं? जिथं अन्नदान करणं हे अत्यंत गरजेचं असतं. कारण तिथला जो व्यक्ती मग गरीब असो श्रीमंत असो, तिथं काय होतं, एक भावना तयार होते, श्रद्धा तयार होते. आणि श्रद्धा तयार होते एक देवाचा प्रसाद आहे म्हणून. तिथे खरट आळणी म्हणत नाही कुणी. जो देवाचा प्रसाद आहे ती खावा लागतं म्हणतं. कुणी जरी म्हटलं अरे हे असं झालं, नाही देवाचा प्रसाद आहे काही म्हणून नाही असं म्हटलं जातं. हं?
हे देवाचा प्रसाद आहे, देवाचा प्रसाद आहे म्हणून भक्षण करतो आपण आणि तिथेच खरा आपल्याला आशीर्वाद भेटतो. जे काय व्यक्ती अन्नदान करते त्या व्यक्तीला जरूर त्याचा आशीर्वाद भेटतो, फक्त देवाच्या ठिकाणी अन्नदान केल्यानंतरच. तिथली श्रद्धा ही वेगळी असते, आपल्या घरातले वेगळं असतं. हं? घरामध्ये वेगळं असतं. हां, तुम्ही घरी जर एखादा ग्रंथ बसवला, काय तुम्ही घरी ग्रंथ एखादा त्याची समाप्ती असेल, सत्यनारायणची समाप्ती असेल, सत्यनारायण पूजा वगैरे असते, काही असेल, कुठला ग्रंथ काय जे असेल पूजा, आणि तिथला प्रसाद असेल ना, तर तिथं लोक श्रद्धेने गप्प बसतात प्रसाद घेतलेला. हं? तिथे होतं. पण ही लग्न, वाढदिवस ही ज्या गोष्टी आहेत ना, याच्यामध्ये मोठं अन्नदान करण्याची काही आवश्यकता नाही, तुम्हाला काही गरज पडत नाही. आणि अवाढव्य माणसं बोलवण्याची सुद्धा काही नाही. आशीर्वाद अजिबात देत नाहीत होरी. आशीर्वाद दिले तर हे असे घटस्फोट, आठ दिवसात नवरी जाते निघून, नवरा सोडून देतो, काय प्रकार आहेत हे. आपण आशीर्वाद दिल्यानंतर असं व्हायला ना पाहिजे ना हो. आशीर्वाद दिला जातच नाही. हं? आशीर्वाद पाहिजे आपल्याला, कुठल्याही कार्याला आशीर्वाद. खूप आशीर्वादाची गरज आहे, पण लोकांना आशीर्वादाचं महत्व माहीत नाही. हं? आशीर्वाद, आता आशीर्वाद देणाऱ्या व्यक्तीच्या मनामध्ये समोरच्या व्यक्तीबद्दल भावना चांगली असली पाहिजे. त्याला आशीर्वाद देताना त्याचं भलं हो, त्याला चांगलं आरोग्य लाभावं, त्याचे काय जे असेल अडी अडचण ते दूर व्हाव्या, असा म्हणून आशीर्वाद द्यावा. हं? त्यांना आनंदी राहावं याकरता आशीर्वाद द्यावा. अखंड सौभाग्यवती राहावं, पुत्र पुत्री व्हावी असा आशीर्वाद द्यावा, चांगला आशीर्वाद द्यावा. आशीर्वादानं भरपूर मिळतं. हं? आशीर्वाद ज्याला भेटतो ना तो आयुष्यात खूप काही करू शकतो, तो आनंदी राहतो. पण आजकाल सुद्धा <clears throat> आशीर्वाद घेणारेच नाहीत. कुणाला लाज वाटते, कुणाला दर्शन घ्यायची, हं? एखाद्या वडीलधारी व्यक्तीचं दर्शन घ्यायची सुद्धा लाज वाटते. आशीर्वाद काही महाराजाकडूनच असावा असं काही नसतं. घरातील वडीलधारी मंडळी आपल्यापेक्षा कुणी प्रतिष्ठित असेल त्यांचा आशीर्वाद घ्यावा. हं? पण आजकाल आशीर्वादाला लाज वाटते, खाली वागता येत नाही त्यांना, कारण पॅन्ट लय फिट झालेले आहेत. हं? असं करतात, लांबूनच असं करतात. काय आहे ते?
नाही, माझ्याकडे बी येतात कुणी कुणी <laughs> तसे डिजिटल लोक, लाव असं करतात, खाली असं करून टेकवत बी नाहीत पायावर. त्यांना माहीतच नाही पायावर पायावर हे कपाळ टेकल्यानंतर पायामध्ये जी निगेटिव्ह असते ऊर्जा आणि ही पॉ हातामध्ये पॉझिटिव्ह, ह्या दोन्हीचा स्पर्श असा झाल्यानंतर काय होतं, तुम्हाला आशीर्वाद भेटतो. हे त्यांना माहीत नाही, म्हणून ते असं लांबून चुक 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 करतात. <laughs> असो, तर सांगायचं तात्पर्य होतं की तुम्ही अन्नदान करत जा, थोडं तरी कुठेतरी मंदिरात दानधर्म, अन्नदानासाठी प्रसादासाठी दानधर्म करणं अत्यंत गरज आहे. कारण आपल्या मिळकतीतला थोडा तरी शंभरातला एक रुपया तरी आपला दान धर्मासाठी, धर्म कार्यासाठी देणं आवश्यक असतं. हं? तो एक आशीर्वाद आपल्याला भेटतो, ईश्वराचा आशीर्वाद भेटतो. जे लोकांनी जे अन्न खाल्लेलं आहे त्यांच्याकडून आशीर्वाद मिळतो आपल्याला. आणि दान केल्यानं आपलं पुण्य वाढतं, दान केल्यानं पुण्य वाढतं. आणि आपल्या काही समस्या असतात, कुठं काही आपण अशांत असतो, काय आपल्याला आनंद वाटत नाही जगण्यात, त्यामध्ये आनंद मिळतो, जगावंसं वाटतं, हे आशीर्वादामुळे घडतं. हं? त्यासाठी आपल्याकडून जसं घडन तसं करायला पाहिजे आपण, कारण आशीर्वाद हा फार महत्त्वाचा आहे. हं? आपण कुठल्याही समस्येने ग्रासला आहात, कुठे काही असेल तर अशा वेळी जरूर तुम्ही ह्या गोष्टी मी सांगितलेल्या दानाधर्माच्या त्या कराव्यात तुम्ही, कारण तुम्हाला आशीर्वादाची खूप गरज आहे. हं? तुम्ही अनुभव घेऊन पहा. हं? त्यात गरीब श्रीमंत हा काही विषय नसतो, आपल्याला कुणालाही काही करता येतं. सर्वसाधारण माणूसही दानधर्म करू शकतो. हं? आपल्याला जसं धडण तसं आपण करायला पाहिजे, तेवढंच. तर असो, याबरोबरच आजचा आपला हा शंका समाधान कार्यक्रम येथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समान.